नवीन वर्षाची सुरुवात सगळ्यांनी गोड खाऊन केली असेल, बरोबर ना? पण एकच दिवस कशाला गोड खायचं, चांगले 8-10 दिवस गोड खाण्यासाठी काहीतरी बनवूयात. तर म्हटलं चला आता मोतीचूरचे लाडूच बनवूयात. म्हणून 31 तारखेला रात्रीच मोतीचूरचे लाडू बनवायला घेतले. आपण विकत लाडू आणतो ना, त्याच्यापेक्षा सुद्धा चांगले लाडू बनवून झाले. विकत आणलेल्या लाडूमध्ये बघा बराच वेळेस तेल मिक्स करून लाडू तळलेले असतात, परंतु आपण घरच्या घरी प्युअर तुपामध्ये लाडू बनवलेले आहेत. तर इथे फक्त 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडंसं दाबून दाबूनच घेतलं. कप माझा थोडासा मोठा आहे, जवळपास 130-140 ग्रॅम बेसन पीठ असेल. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगलं पातळ बॅटर बनवून घेतलं. पाणी थोडं थोडंच घालायचं, कारण की बेसन पिठाच्या गुठळ्या पडण्याची शक्यता असते. बराच वेळेस असं वाटतं बघा मोतीचूरचे लाडू करणं खूप कटकट आहे, त्याच्यापेक्षा विकत आणून खाल्लेले बरे. मात्र जर या पद्धतीने बनवले तर सामानसुद्धा खूप कमी लागतं आणि लाडू झटपट बनवूनसुद्धा होतात. तर इथे मला टोटल अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त पाणी लागलं आणि बघा इतपत पातळ आपल्याला बॅटर बनवायचं आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ नाही आणि याच्यापेक्षा जास्त घट्ट तर अजिबात नको. तर बघा टोटल अर्धा कप आणि थोडंसं वरती पाणी लागलेलं आहे. चांगलं मिक्स केलं, मीठ टाकलं नाही. खारी बुंदी करायची असेल तर मीठ टाकायचं. आणि बघा आता मी लाडू बनवण्यासाठी इथे 2 झारे घेतलेले होते. तर चांगल्या 7-8 दुकाना शोधून मी हा झारा विकत आणला. जेवढे शक्य आहे तेवढे बारीक याचे होल आहेत. जो खालचा आहे तो मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी आणि जो वरती होता त्याचे होल थोडे मोठे आहेत, तर तो बुंदी बनवण्यासाठी असे 2 झारे मी दिवाळीच्या वेळेसच घेतले. मात्र अजून काही त्याचा वापर केला नव्हता. पण ज्यावेळेस इथे मी बुंदी करायला घेतली त्यावेळेस बघा एकदम जाड जाड याच्यातून बुंदी निघायला लागली. आता मी इथे हे फक्त तुम्हाला याच्यासाठीच दाखवलं की तुम्ही जर असा झारा विकत घेणार असाल तर अजिबात घेऊ नका, कारण की याच्याने जाडच बुंदी निघते. तुम्हाला बुंदी किंवा सांडगे करायला घ्यायचा असेल तर घेऊ शकता. तर बघा आता ही काय मला टाकता येणार नाही, त्याच्यामुळे मी ही बुंदी तळून घेतली. आता बघा एकदम बारीक बारीक बुंदी पडायला सुरुवात झाली. मी इथे केकच्या आयसिंगसाठी जी पायपिंग बॅग घेतो तीच इथे घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप बॅटर टाकून घेतलं आणि आपण जसं मेहंदीच्या कोनला बारीक छिद्र पाडतो तसं त्याला पुढच्या साईडने छिद्र पाडून घेतलं आणि त्याच्याने बघा एकदम बारीक बारीक बुंदी पडलेली आहे. जसे एकदम छोटे छोटे मोती किंवा पर्ल्स असतात तशी ते बुंदी तयार झालेली आहे. तर मी ते बुंदी तळण्यासाठी 1.5 कप घरात काढलेलंच गावठी तूप घेतलेलं आहे आणि चांगल्या गरम तुपामध्ये बुंदी टाकायला सुरुवात करायची. नंतर गॅसची फ्लेम लो करायची, कारण की आपण बाकीची बुंदी त्याच्यामध्ये टाकेपर्यंत सुरुवातीची टाकलेली बुंदी जळण्याची शक्यता असते. तर बघा या पद्धतीने हात फक्त फिरवायचा आहे, एका जागेवरतीच हात ठेवायचा नाही, सगळीकडे हात फिरवायचा म्हणजे याचे बारीक बारीक दाणे निघतात. आणि 2-3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती या बुंदीला तळून घ्यायचं. फक्त बुंदी तळण्यासाठी जे तेल किंवा तूप वापरणार असाल ते थोडंसं जास्त घ्यायचं. ते जर कमी घेतलं तर मग ही बुंदी तळाला जाऊन बसण्याची शक्यता असते आणि हात जर एकाच जागेवर धरला तर त्यावेळेसुद्धा बुंदीचे मोठे मोठे दाणे निघण्याची शक्यता असते. बराच वेळेस बुंदी आपल्या मर्जीने हवा तो शेप घेत असते, परंतु आपण कंटिन्यू हात हलवायचा म्हणजे बारीक बारीक मोती त्याचे पडतात. आणि बघा एकदम कुरकुरीत बुंदी ते तळून घेतलेली आहे.
बुंदी कच्ची ठेवायची नाही, चांगली कुरकुरीतच तळायची आहे, तरच लाडूंना चांगली टेस्ट येते. मी काय आणखी तूप घेतलं नाही, होतं त्या तुपामध्ये तूप संपेपर्यंत त्यात बुंदी तळून घेतली. आता मेन बुंदीची चासणी बनवण्यासाठी पाऊण कप साखर घेतलेली आहे. तर 1 कप बेसन पीठ होतं म्हणून पाऊण कप साखर आणि अर्धाच कप पाणी घेतलेलं आहे. फक्त आपल्याला या पाण्यामध्ये साखर मिक्स करायची. तुम्ही जर पाण्याचं प्रमाण वाढवलं तर मग तुम्हाला चासणी करण्यासाठी जास्त वेळ लागण्याची शक्यता असते. आता या पाण्यामध्ये मी लिंबू वगैरे काहीच पिळून घेणार नाही, फक्त याच्यामध्ये साखर मिक्स होऊ द्यायची आणि थोडासा चिकट जसा तेल असतो त्या पद्धतीचा पाक झाला की लगेच याच्यामध्ये बुंदी घालायची आहे. एक तारी पाक अजिबात बनवायचा नाही, नाहीतर बुंदी एकदम कडक होण्याची शक्यता असते. तर बघा मी इथे दाखवते, अजिबात एक तारी पाक तयार झालेला नाही, फक्त पाण्यामध्ये साखर मिक्स करायची, थोडासा चिकट असा पाक तयार झाला की लगेच याच्यामध्ये गॅस बंद करायचा आणि बुंदी घालायची आहे. जर तुमचा पाक पातळ असेल तर गॅस चालू करून लो फ्लेमवरती 2-3 मिनटं बुंदी टाकून हा पाक किंवा ही चासणी मिक्स करून घ्यायची. तर बघा अजिबात कडक पाक झालेला नाही. आता मोतीचूरचे लाडू ऑरेंज कलरचे छान दिसतात म्हणून मी इथे ऑरेंज जो फूड कलर येतो तो पाव चमचापेक्षा कमी घातलेला आहे. मिक्स केलं आणि लगेच गॅसची फ्लेम बंद केली. आता याच्यामध्ये बुंदी टाकायची आहे, फक्त कलर चांगला मिक्स करायचा. आता इथे तुम्ही बुंदीचा आवाज ऐकला असेल, एकदम कुरकुरीत आपली बुंदी झालेली आहे. अजिबात बुंदी कच्ची ठेवायची नाही, एकदम कुरकुरीत तळल्यानंतरच या बुंदीला चांगली टेस्ट येते. तर याच पद्धतीची बुंदी तुम्ही छाछ करण्यासाठी किंवा बऱ्याच वेळेस मठ्ठामध्ये टाकण्यासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. फक्त 1 कप बेसन पीठमध्ये एवढी बुंदी तयार झालेली आहे आणि वेळसुद्धा खूप कमी लागलेला आहे. तर मला टोटल बुंदी बनवण्यासाठी 20 मिनटं लागलेले आहेत आणि पाक फक्त 2 मिनिटांमध्येच बनवून तयार झाला. आता या पाकामध्ये ही बुंदी चांगली मिक्स करायची आणि मिक्स झाल्यानंतर 10 मिनटं तरी पाकामध्ये बुंदीला मुरू देणार आहोत, म्हणजे बुंदी सगळा पाकसुद्धा शोषून घेईल आणि बुंदी नरम होईल. आता या स्टेजला तुम्हाला असं वाटलं की लगेच पाकाची साखर होत आहे तर त्याच्यामध्ये पाव कप गरम पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला जसा हवा आहे तसा पाक तयार होईल. आणि जर पाक खूप पातळ असेल किंवा बुंदीच्या खाली जर पाक गळताना दिसत असेल तर त्यावेळेस स्लो फ्लेमवरती पाकाला आटवून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट मोतीचूरचे लाडू तयार होतील. आता बघा मी इथे 10 मिनिटांनंतर मिक्स करत आहे. इथे बुंदीने सगळा पाक शोषून घेतलेला आहे. फक्त मी हाताने चांगलं मिक्स करून घेतलं आणि माझ्याजवळ एवढेच मगजबी होते तेवढे मी टाकलेले आहेत. मगजबी किंवा खरबूजची बी टाकणं एकदम ऑप्शनल आहे, मात्र लाडू खाताना जर ती बी तोंडामध्ये लागली तर खूप टेस्ट त्याची छान लागते म्हणून मी टाकलेले आहे. आता इथे चांगलं मिक्स करायचं आणि लाडू थोडेसे दाबून बांधून घ्यायचे आहेत. आता लगेच आपण लाडूला शेप देणार नाही, वरच्यावरती लाडू बांधून घ्यायचे आहेत. बुंदीचे लाडू बांधताना सगळ्यात किचकट गोष्ट म्हणजे लाडू बांधताना हाताला चिपकणारी बुंदी, तर तेच सगळ्यात जास्त बोरिंग काम असतं, म्हणून फक्त वरच्यावर लाडू वळवून घ्यायचे आणि त्यांना थोडंसं थंड करून घ्यायचे. तर बघा किती छान आपले लाडू तयार झालेले आहेत. अजिबात वेळ लागला नाही आणि सामानसुद्धा खूप कमी लागलेला आहे. सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल आहे तेच सामान इथे आहे. फक्त बेसन पीठ आणि साखर दोनच वस्तूमधून हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. आजपर्यंत या लाडूंमध्ये रसरशीत असा पाक भरलेला आहे आणि तुपामध्ये तळल्यामुळे या लाडूंना जबरदस्त टेस्ट आलेली आहे. आता मी वरच्यावर फक्त हे लाडू वळवून घेतले आणि 10 मिनटं त्यांना सेट होण्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे काय होतं, लाडू थोडासा कडक होईल आणि नंतर मग आपण त्यांना हाताने व्यवस्थित वरच्यावर शेप द्यायचा आहे. म्हणजे परफेक्ट गोल असा शेप यांना येतो. ज्यावेळेस आपण सुरुवातीला लाडू बांधतो त्यावेळेस बघा हाताला बुंदी चिटकलेली असते आणि पाकसुद्धा ओला असतो, त्याच्यामुळे परफेक्ट लाडू होत नाहीत. म्हणून सुरुवातीला फक्त जसे जमतात तसे वळवून ठेवायचे आणि थोडेसे थंड किंवा थोडेसे तुपामुळे ते कडक होतात. मग हलक्या हाताने त्यांना फक्त गोल शेप द्यायचा. आपले लाडू तयार झालेले आहेत. आता इथे तुम्हाला दिसत असेल की लाडू थोडेसे सुकलेले आहेत, कारण की मी त्यांना थोडंसं सेट होऊ दिलं आणि नंतर त्यांना शेप दिलेला आहे. आता तुपामुळे हे लाडू थिजणार आहेत, तर लाडू थिजू नये म्हणून त्याच्यामध्ये जे केकमध्ये टाकायचं न्यूट्रल जेल मिळतं ते चमचाभर टाकलं तरी चालेल. म्हणजे 15 दिवससुद्धा लाडू थिजणार नाहीत, एकदम ओलसर असे लाडू राहतील. मात्र मी काहीही लाडूमध्ये टाकलेलं नाही, कारण एका दिवसामध्येच हे लाडू संपणार आहेत. तर बघा मी इथे सगळे लाडू सेट करून घेतलेले आहेत, थंड करून घेतलेले आहेत आणि नंतर डब्यामध्ये भरणार आहे, कारण मला कुणाला तर ते गिफ्टसुद्धा द्यायचे आहेत. तर बघा हा बॉक्स होता, याच्यामध्ये मी गिफ्ट देण्यासाठी भरून घेतलेले आहेत. तुम्ही डेकोरेशनसाठी प्रसादाचे बाउल वापरले तरी चालतील आणि बुंदी पाडण्यासाठी आयसिंग बॅग नसेल तर दूध पिशवीची पिशवी वापरली तरी चालेल किंवा मेहंदीचा कोन बनवतो तसा प्लास्टिकचा एखादा कोन बनवून तो सुद्धा वापरू शकता. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.